हाय फ्रेंड्स, Avani Kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण पाहूया उन्हाळा स्पेशल थंडगार असं खरबुजाचं ज्यूस. पहा, काल मी बाजारामध्ये गेली होती, मस्त मला खरबुजा भेटलं. एक मी खरबुजा घेऊन आली, मस्त एक खरबुजा एक किलोचा आहे. अर्धी वाटी साखर घेतली आहे, सुकामेवा घेतला आहे. हे पहा, खरबूजा आता आपण कट करूया. आरामात कट करायचं, आरामात कट करायचं. बाजारात फ्रेंड्स भरपूर प्रमाणे फळं आली आहे. कलिंगण, संत्री, द्राक्षे, खरबुजा पण मस्त खूप छान आली आहे. तुम्ही पण नक्की घेऊन या. याचा ज्यूस खूप छान होतं. हे पहा, आपलं मी पहा मस्त छान आहे, मस्त पिकलं आहे. आणि खरबुजा घेत्यावेळी ना खूप असं कच्चं घेऊ नका आणि पिकलेले घेऊ नका. पिकलेले घेतलं तर आतमध्ये हे असतं ना, जीव असतो ना, बारीक बारीक किडे असतात. हे पहा, माझी जरा प्लेट छोटी झाली, तुम्ही ही घ्या, मोठी घ्या प्लेट. हे पहा, जे छोटे छोटे पीस करून घेऊया आम्ही. आता पहा, मिक्सरच्या भांड्यामध्ये आता मी छोटे छोटे पीस करून घेतले आहेत, ते घेते, घालून घेते. हे पहा, खरबुजा खूप मला छान भेटलं, मस्त आहे, छान पिकलं आहे. पाणी पण सुटलं आहे त्याला, खरबुजाला. आता आपण साखर घालून घेऊया, आपल्या आवडीप्रमाणे घ्यायची. मी अर्धा वाटी घेतली छोटी आणि थोडंसं पाणी घेतलं. आणि खरबुजा मी फ्रीजमध्ये ठेवलं होतं म्हणून मी बर्फ वगैरे घेतला नाही, बर्फाचे तुकडे, थंड पाणी घेतलं मी. आता वाटण करून घेतलं आहे, एकदम बारीक करून घेतलं आहे. पहा, मस्त छान झालं आहे. हे पहा, खूप छान होतं हे खरबुजाचं ज्यूस. तुम्ही पण नक्की करून पहा. अजूनपर्यंत माझ्या चॅनलला सपोर्ट केला नाही, लाईक केलं नाही, शेअर करा अजूनपर्यंत केलं नाही तर. हे पहा, एका ग्लासामध्ये आपण ओतून घेऊया. त्याच्यामध्ये सुकामेवा घालून घेऊया. हे पहा, आपल्याला आवडीप्रमाणे घालून घ्यायचा सुकामेवा, काजू, बदाम आणि सुके मनुके. हे पहा, मस्त खूप छान लागतो हा ज्यूस. तुम्ही पण नक्की करून पहा, मी सांगितल्याप्रमाणे करा. लाईक करा, शेअर करा, सपोर्ट करा. चला तर पुन्हा भेटूया अशाच एक छानशा रेसिपीसह. तोपर्यंत धन्यवाद.